Good morning all student, good morning. आवाज येतो का सगळ्यांना? बघा, आवाज येतो? मग बऱ्याच जणांचं उत्तर बरोबर आलंय बरं का. आपण सोडवूया, लक्ष द्या. उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम. आता आपण घड्याळ काढूया आधी. इथं 12, इथं 6, इथं 3 आणि इथं 9. काय म्हणले बघा, जर 9 वाजता घड्याळाचा तास काटा पूर्व दिशा दाखवत असेल, म्हणजे हे 9 वाजले लक्षात घ्या. बघा आता या ठिकाणी 9 वाजले असं दाखवत असेल तर मिनिट काटा कोणती दिशा दाखवल? पण तुम्हाला काय म्हणलंय, आता या स्थितीमध्ये 9 वाजलेले आहेत ना, यावेळेस तास काटा हा पूर्वेकडे आहे, सॉरी पश्चिमेकडे आणि मिनिट काटा उत्तरेकडे आहे. पण तुम्हाला गणितामध्ये काय म्हणलंय, तास काटा पूर्व दिशा, म्हणजे हा जो काटा आहे या ठिकाणी पूर्व दिशा असणार असं तुम्हाला म्हणलेलं आहे. तर मिनिट काटा कुठे येईल, म्हणजे 9 या ठिकाणी समजा, मग मिनिट काटा या ठिकाणी येईल. मग हे आपल्याला बदललेली स्थिती दक्षिण मिळेल. कसं मिळेल, आपण या ठिकाणी आकृती काढूया. बघा 9 पूर्व दिशा दाखवत असेल म्हणजे मग बाकी सगळे काटे काढून घ्या. 9 12, 9च्या समोर काय असतं दिले 3, 12च्या समोर काय असतं लिहा 6. बघा इकडं कोणती दिशा आहे, पूर्व. इथं कोणती दिशा आहे, दक्षिण. म्हणजे मिनिट काटा कोणती दिशा दाखवेल, दक्षिण दिशा दाखवेल. हे आपण मूळ स्थिती काढली घड्याळाचं, जसं आपलं खरं घड्याळ असतं ते काढलं आणि त्यांनी सांगितलेलं बदललेलं घड्याळ काढलं, त्यामुळे आपली या काट्याची स्थिती आपल्या लक्षात आली. मनातल्या मनात सुद्धा उत्तर काढता येण्यासारखं याचं. जर कन्फ्युज व्हायला तर व्यवस्थितपणे असं घड्याळ काढून सोडवा.
उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण. आता लक्ष द्या. आता ए ठिकाणी या ठिकाणी आहे बरं का, आणि बी ठिकाणी या ठिकाणी. आपल्याला काय सांगितलंय, ए या ठिकाणाहून निघाला, बी या ठिकाणी जात असताना डावीकडे किती वळला. बघा आता चालायला लागलोय, लक्षात घ्या आपण. चालत असताना बघा लक्ष द्या, हा डावा हात आहे आणि हा उजवा हात आहे. ओके, चालत असताना बघा या ठिकाणी आलो आपण, या ठिकाणी येऊन थांबलो. मग इकडे खाली कोणता हात आहे, डावा, वरी उजवा आहे, या ठिकाणी एक डावा येणार. ओके, पुन्हा इकडं पूर्वेकडे तोंड करून चालायला लागलो. पूर्वेकडे तोंड करून चालत असताना उजवा हात खाली येणार आहे आणि वर डावा येणार आहे. इथं आलो, मग ही पूर्वेकडेच आहे बघा, इथं येऊन थांबलो, मग खाली वळलोय म्हणजे उजवीकडे उजवा हात इथे येईल. पुन्हा खाली तोंड करून चाललो आपण, खाली तोंड करून चालत असताना उजवा हात इकडे आणि डावा हात इकडे येणार आहे, म्हणजे दक्षिणेकडे चाललोय हे म्हणजे आलं लक्षात, म्हणजे इकडे टर्न उजवाच येणार आहे इथं पण. पुन्हा हे पश्चिमेकडे तोंड करून चाललोय आपण, म्हणजे वर उजवा आणि खाली डावा आहे, खाली वळला आहे म्हणजे या ठिकाणी डावा येणार. खाली दक्षिणेकडे तोंड करून चाललोय, इकडे डावा हात येणार आणि इकडे उजवा हात येणार, म्हणजे या ठिकाणी एक डावा येणार. पूर्वेकडे तोंड करून चाललोय म्हणजे उजवा खाली आणि डावा वरी चाललोय आपण, खाली वळलोय म्हणजे इथं उजवा येणार. परत बघा असं इकडे चाललोय, इकडे चालल्यानंतर इकडे उजवा आणि इकडे डावा असणार आहे, हा टर्न उजवीकडे होतो. सॉरी बघा इकडे चाललोय आपण बरं का, इकडे खाली या दिशेने तोंड करून चाललोय, त्यावेळेस डावा हात खाली होणार आहे इकडं आणि उजवा हात वरी होणार आहे, म्हणजे हा टर्न डावा होईल. आता हा पूर्वेकडे तोंड करून चाललोय म्हणजे खाली उजवा आणि वरी डावा, हा उजवीकडे टर्न झाला. इथं वळलं की उजवीकडे, म्हणजे उजव्या हाताला वळलो आपण, म्हणजे एकूण डावीकडे किती वेळा वळलो म्हणले. मग या ठिकाणी बघा आपण एक, सॉरी हे मी शिकवण्या समजण्यासाठी लिहिलेलं आहे बरं का, हा म्हणजे डावा आणि हे उजव्या, हा एक, या ठिकाणी 2, 3, 4. किती उत्तर येईल? 4 वेळा. पश्चिमेकडे तोंड करून उभं असलेली गार्गी, बघा म्हणजे तिचं तोंड पश्चिमेकडे आहे बरं का, इकडे आहे. इथं उभा करूया आपण. 270 अंशा डावीकडे वळली. पश्चिमेकडे तोंड करून असताना डावा हात खाली येतो, या दिशेला तुम्हाला येणार आहे. मग 270 वळायचं आहे. 9, 90, 9 2 18, 180, 9 त्रिक 27, 270 या ठिकाणी आली. म्हणजे तिचं तोंड उत्तरेकडे लक्षात ठेवा. तिचं तोंड कोणीकडे होणार आहे? उत्तरेकडे तोंड होईल. आपल्याला काय विचारलंय? डावा हात कोणत्या दिशेला येईल? मग बघा उत्तरेकडे तोंड म्हणजे इथं उभा करू, उत्तरेकडे तोंड, डावा हात इकडे येणार आणि उजवा हात इकडे येणार. म्हणजे डावा हात उत्तर काय येईल? पश्चिम दिशा. सांगतो पुन्हा एकदा. लाईट. मग आता पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. पश्चिमेकडे तोंड करून उभा आहे म्हणले, वळताना इथून वळायचं, म्हणजे तिचं तोंड इकडे आहे. 270 म्हणजे हे बघा 90, डावा हात इकडे येतो ना खालच्या बाजूला दक्षिणेला येतो, म्हणून इकडे आपण वळलो. पुन्हा हे 90 180 झालं आणि पुन्हा हे 90 270 झालं. म्हणजे या दिशेला जिथं आलो तिकडे तोंड असतं, उत्तरेकडे तोंड. उत्तरेकडे तोंड असलं की डावा हात इकडे आणि उजवा हात इकडे असतो. आपल्याला त्यांनी डावा विचारलेला. चला आपण आता पुढचं गणित घेऊया. की चांगलं येईल बघा. वैष्णवी प्रगती शिरसाट बरोबर आहे तुमचं. तेजस मोठे, बाबर चुकलं तुझं. लय सावकाश सोडवा जरे पोरांनो. एकदाच जायचं, परत रिटर्न आलं नाही पाहिजे, म्हणजे उत्तरच निघलं पाहिजे. आता तुमचं येणार पर्याय असल्यावर काय करणार तुम्ही? हं?
बघा आता आपण सोडूया, लक्ष द्या. आता ही रेष आहे म्हणजे ही बघा इकडे इकडे चाललाय म्हणजे ही कोणती दिशा आहे बघा ना तुम्ही, पूर्व दिशा आहे. कळत नसलं तर तोपर्यंत इथं या. बघा खाली वळलाय म्हणजे पूर्वेकडे तोंड करून चालत असताना खाली उजवा हात आहे, म्हणजे इथं आपण उजवा लिहूया. ओके, बघा आता खाली तोंड करून चालला, आता इथं या, खाली तोंड करून चाललाय म्हणजे उजवा हात इकडे आणि डावा हात इकडे असणार आहे. म्हणजे हा वळला कुठं, उजवीकडेच वळला. हा एक मिनिट हा, ज्ञानेश्वरी लोकरे, गुड हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. खुडतो मी बाळांनो आहे. प्रश्न काय आपल्याला, बी ठिकाणाहून ए ठिकाणी जाताना मोठी चूक झाली असती माझी, आहे का नाही? प्रश्न वाचणं किती गरजेचं आहे. सोबतच्या आकृतीतील बी ठिकाणाहून ए ठिकाणी जाताना आहे, ए कडून बी कडे नाही, आपल्याला इकडून चालू. आता बघा, आता वर तोंड करून चाललाय म्हणजे उत्तरेकडे चाललाय आणि वळला इकडे म्हणजे वर तोंड करून जात असताना उजवा हात इकडे येणार आहे म्हणजे पूर्वेकडे, या ठिकाणी उजवा आला. आता चाललाय पश्चिमेला म्हणजे उजवा हात खाली डावा हात वरी, वरच्या दिशेने वळलाय म्हणजे इथं डावा. आता वर तोंड करून चाललाय म्हणजे उत्तरेकडे चाललाय, त्यावेळेस डावा हात इकडे येणार म्हणजे या ठिकाणी डावा येईल. आता पश्चिमेकडे चाललाय, पश्चिमेकडे चाललाय बघा, हा पश्चिमेकडे चाललाय, वरती आहे म्हणजे हा वरती उजवा हात आहे, माझा पेनाचा उजवा हात आहे. आता वर तोंड करून चाललाय, इकडे वळलाय म्हणजे हा उजवा हात आहे. आता बघा पूर्वेकडे चाललाय म्हणजे वर डावा हात आहे, डावीकडे वळला. आता वर तोंड करून चालला, इकडे उजवा, इकडे डावा आहे, इकडे वळलाय म्हणजे डावा. आता बघा हा पेनाचा माझा उजवा हात आहे, पश्चिमेकडे चाललाय, वर उजवा हात आहे, वर उजवा हात आहे, हा उजवीकडे टर्न झाला. आता बघा वर तोंड करून चाललाय उत्तरेला, इकडे वळलाय म्हणजे हा पेन म्हणजे माझा उजवा आहे, लक्षात ठेवा, इथं उजवा झाला. आता पूर्वेकडे चाललाय, बघा पूर्वेकडे चाललाय, वर वळलाय म्हणजे हे माझा डावा आहे. आता उत्तरेकडे चाललाय, हा उजवा आहे बघा आणि हा डावा आहे म्हणजे हा डावीकडे वळला. तर किती वेळा उजवीकडे वळावे लागेल म्हणजे आपल्याला, किती वेळा उजवीकडे वळावे लागेल? 1, या ठिकाणी 2, एक मिनिट, डावीकडे उजवीकडे, हा एक, 3 झाले, 4 झाले आणि 5 झाले, 5 वेळा. जाधव, बरोबर आहे. प्रश्न समजला का सांगा मला? मग आता या ठिकाणी आकृती काढू आपण. सतीश त्याच्या घरापासून पूर्वेला 18 किलोमीटर गेला. 18 किलोमीटर गेला, लक्षात घ्या. तेथून उजवीकडे वळून, म्हणजे पूर्वेकडे जात असताना उजवा हात खाली येणार आहे, 3 किलोमीटर गेला, 3 किलोमीटर गेला. पुन्हा उजवीकडे वळून 6 किलोमीटर अंतर त्याने कापले. बघा, खाली तोंड करून जात असताना उजवा हात इकडे येणार आहे आणि डावा हात इकडे येणार आहे. उजवीकडे म्हणले 6 किलोमीटर, हे 6 किलोमीटर. परत काय म्हणले बघा, शेवटी डावीकडे वळून त्याने 6 किलोमीटर अंतर कापले. बघा, इकडे पश्चिमेकडे चाललाय, म्हणजे डावा हात खाली येणार आहे आणि उजवा हात वर येणार आहे. डावीकडे 6 किलोमीटर चालला म्हणले. <clears throat> तर मूळ स्थान म्हणजे घरापासून किती अंतरावर आहे असं आपल्याला विचारलं, म्हणजे हे अंतर आपल्याला काढायला लागलं. म्हणजे आपण काटकोन त्रिकोण असा तयार करून घ्यायचा. मग आता इथून इथपर्यंतचं अंतर काढायचं. बघा, हे 6 आहे, हे 3 आहे, म्हणजे हे अंतर किती झालं? इथून 9 किलोमीटरचं झालं. आता हे अंतर बघू आपण, इथून इथपर्यंत 18 किलोमीटर आहे. किती आहे? 18 किलोमीटर आहे, लक्षात घ्या. आणि हा आणि हा भाग 6 किलोमीटर आहे. जरा आकृती आपली अंतर सेमच झालं बघा, जरा थोडं ही 6ची छोटी रेष काढायला पाहिजे होती, समजून घ्या आपण. म्हणजे 18 मधनं 6 जर आपण वजा केलं तर किती येणार आहे? त्यानंतर 12 किलोमीटर येणार आहे. मग आता आपलं पायथागोरसचं सूत्र वापरायचं आणि सोडवायचं, लक्षात घ्या गणित. 12चा वर्ग अधिक 6चा वर्ग 144 अधिक 36 किती येते बघा. बरोबर आहे का? मी सोडवतोय ती. बघा, मिठागरेने सांगितलं बघा. इथले किती घेतले आपण? 9 घेतले, लक्षात घ्या. म्हणून तर चौकट केली आपण. गडबडीत एखादा अंक जाईल, इथे 9 पाहिजे. हा, म्हणजे इथे किती पाहिजे? 81 पाहिजे. मग यांची बेरीज किती येईल?
किती येतं? 144 आणि 81 225. बर, वर्गमुळे काढू म्हणा. वर्गमुळे घ्या आता, म्हणजे किती येते उत्तर? हा कशाचा वर्ग आहे? 15चा वर्ग आहे. ओके, आले ना अशी आकृती. आकृती थोडी आपली मिस्टेक झाली बरं का पोरांनो. कशी मिस्टेक झाली कळलं तुम्हाला? हे सेमच आलंय बघा, 6 6 दिसतंय, हे 12 पाहिजे होतं, म्हणजे थोडी जरा रेष मोठी ही पण काढायला पाहिजे होती आणि ही 6ची त्या प्रमाणात काढायला पाहिजे होती. आकार मात्र असा येणार तुमचा. लिहून घ्या. चला पुढचं गणित घेऊया. झाले सगळ्यांचं? उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण. बघा काय म्हणलं आता, ओबामा ए या ठिकाणाहून थेट 75 मीटर अंतर चालला. आता ए ठिकाण आपण हे असे बारका अधिक असं समजा, या ठिकाणी ए 75 मीटर अंतरावर चालला. कोणीकडे पण चालावं लागणार आहे आता, उजवडावं काय म्हणलं नाही. तिथं बी या ठिकाणी पोहोचला, म्हणजे 75 मीटर झालं. तेथे तो काटकोनात उजवीकडे वळून 75. आता काटकोनात उजवीकडे म्हणजे आता उजवा हात खाली आहे, म्हणजे इकडे हा काटकोनच होतो, इथं वळलं की इथं, असं लक्षात घ्या. 45 मीटर अंतर चालला म्हणजे आणि सी या ठिकाणी पोहोचला. बघा, पुन्हा तो उजवीकडे म्हणजे दक्षिणेकडे तोंड करून असताना उजवा हात इकडे होतो. पुन्हा उजवीकडे 75 मीटर चालला म्हणजे बघा काय सांगितले, ए या ठिकाणाहून 75 मीटर सरळ चालत गेला आणि बी ठिकाणी पोहोचला. बी पासून 45 मीटर अंतरावर वळला, पुन्हा उजवीकडे काटकोनात वळला, म्हणजे उजवा हात इकडे येतो, लक्षात घ्या. मग या ठिकाणी 75 मीटर अंतर आणखी चालला तो. तर तो मूळ ठिकाणाहून सरळ किती अंतरावर आहे? बघा मग आयत आला, आयताच्या समोरासमोरच्या बाजू समान लांबीचे असतात, हे 45, हे 45. लक्षात आलं सगळ्यांच्या? सगळ्या दिशा काढू, उप सुद्धा येऊ शकते. हा, उई उ आ द ने व वा, इथे सोडू आपण आता. संकर्षणचे तोंड ईशान्य दिशेस होते, म्हणजे इकडं इथं उभा करायचं, इकडं तोंड, तो डावीकडे, डावा हात इकडे येतो, 135 अंशात वळला, हे 45 आणि 90, 135 झालं, लक्षात घ्या. लक्षात. आणि शीर्षासन केलं म्हणजे इथं आला म्हणजे पश्चिमेला आला. इथं शीर्षासन जर केलं तर त्याचं तोंड इकडे होणार आहे, इकडे पाठ चिटकणार, लक्षात ठेवा. वर उजवा हात, इकडे डावा हात, म्हणजे समोरची दिशा कोणती म्हणलंय तुम्हाला, पूर्व येईल. सोपं गणित आहे. ओके, याची तुम्हाला हे येईल, लक्षात घ्या सगळ्यांना. PDF पाठवेन मी. ओके, थांबू आपण आता. बाय सगळ्या विद्यार्थ्यांना, बाय स्टुडंट. संध्याकाळी तासामध्ये भेटू आपण. Bye.
Bye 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 sir, bye.
Bye sir.